महिलांवर अत्याचार करणाऱ्या विस्मय वर्तक याला शासन कठोर शासन झालंच पाहिजे. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणारा विस्मय वर्तक याला कठोर शासन झालंच पाहिजे. अरे लोकशाही महिला संघटना जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद.
अरे लाल बावटे की, लाल झंडे की, अरे विला हथौड़ा जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद, लड़ेंगे लड़ेंगे, कमाने वाला लूटने वाला नया जमाना नाही शोषणार अत्याचार. अरे ये तो एक लड़ाई है, अंदर की एक बात है, अंदर की हमारी बात है.
नमस्कार. वसईमध्ये एका महिलेवरती अत्याचार झालेला आहे आणि त्याबद्दल आज वसई तहसीलदार ऑफिसमध्ये आंदोलनाच्या भूमिकेत आणि पोलिसांनी चांगल्या प्रकारे तपास केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानण्यासाठी आज महिला आणि पुरुष वर्ग इथे आलेले आहेत. मार्च महिन्याच्या आठ तारखेला महिलांचा फार उदो केला जातो, महिलाविषयी फार चांगलं चांगलं बोललं जातं, परंतु तो एका दिवसानंतर दुसऱ्या दिवशी सर्व विसरून जातात आणि महिलावरती अत्याचार काही थांबत नाहीत. आज अशाच प्रकारे एका अत्याचारामुळे संपूर्ण महिला संतापलेले आहेत आणि ते काय सांगत आहेत ते ऐकूया. अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
मॅडम, एकंदरीत काय प्रकार आहे आणि काय सांगाल तुम्ही?
प्रकार असा आहे सर, आम्हाला आतापर्यंत असं वाटायचं की मुंबईसारख्या ठिकाणी, इतर बाहेर ठिकाणी, आपलं वसई सोडून की अत्याचार घडतात महिलांवरती आणि फार गुन्हेगारी वाढलेली आहे. आपलं वसई एक सुसंस्कृत वसई आहे, चिमाजी नरवीर चिमाजी आप्पाची भूमी आहे, तर खूप वसईमध्ये चांगल्या प्रकारे लोक आहेत आणि खूप चांगलं घडतंय असं आम्हाला वाटायचं. पण ह्या प्रकरणानंतर असं वाटायला लागलं की वसईमधल्या महिला सुरक्षित नाही आहेत. एका मुलाने एका मुलीला लग्नाचा आमिष दाखवून तीन चार वर्ष तिच्यावरती बलात्कार केला सतत. मी तुझ्याशी लग्न करतो, आज लग्न करू, उद्या लग्न करू. मुलगी त्या आमिषाला बळी पडली. कोण मुलगी बळी आमिषाला बळी नाही पडणार? ती भोळी आहे ती मुलगी, वडील नाही तिची, आई आजारी आहे, एकटीच मुलगी आहे, बहीण भाऊ नाही तिला. आणि अशा कारणानंतर ती मुलगी हताश होऊन आमच्याकडे आली, का ताई माझ्यावर असं असं झालं प्रकार, मला मदत करा. मग आम्ही तिला म्हटलं काय झालं, तिने सगळी हकीकत वगैरे आम्हाला सांगितली. त्यानंतर मग आता पुढे काय करायचं, तर मुलाला अटक झालेली नव्हती. अकरा तारखेला एफ आय आर झाली वसई पोलीस स्टेशनला आणि त्याला अटक झालेली नव्हती. आम्ही पोलिसांना सांगून सांगून शेवटी पोलिसांना चोवीस तारखेला आम्ही आमचा अर्ज दिला की आम्ही सव्वीस तारखेला मोर्चा काढणार जर तुम्ही त्याला अटक नाही केली. आम्ही लोकशाही महिला संघटना आणि लालबावट्याच्या लेटरवरती अर्ज दिला. पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं का सव्वीस तारखेपर्यंत त्याला कुठल्या कंडिशनमध्ये पाताळातनं शोधून काढू, पण त्याला आम्ही अटक करू.
पोलिसांनी पोलिसांची भूमिका चोख बजावली, त्यांनी त्याला अटक केलं, त्याबद्दल आम्ही पोलिसांचे आभारही मानले. आम्हाला त्यांचा अभिमान आहे का पोलिसांनी त्यांची कामगिरी केली. तर मुलीला कुठेतरी न्याय मिळावा ही आमची अपेक्षा, जेणेकरून त्या आरोप होणाऱ्या वसईमध्ये होणाऱ्या गुन्ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. वसईचं नाव आपलं खराब नाही झालं, आपण वसईचे मूळ रहिवासी आहोत सगळे, वसईचा अभिमान आहे आपल्याला. आणि वसईमध्ये जर असे प्रकार घडत असतील तर ते लांछनापद आहे, नाही ते पटत आपल्याला, जम म्हणजे असं घडलं नाही पाहिजे असं मनापासून वाटतं. तर त्या आरोपीला कठोरात कठोर जर शासन झालं झालंच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. झालं तर कुठल्या तरी वाढत्या गुन्हेगाराला कुठेतरी आळा बसेल आणि असे गुन्हे वसईमध्ये पुन्हा घडणार नाहीत. माणूस गुन्हे घडत करताना किंवा तसं काही का कुठलं तरी असं गुन्हा कुठला तरी त्याला वाटलं आपण एखादी कुठली पोलीस केस मारहाणीचं करावं, कोणाला मारावं, कोणाला कोणाला रेप करावा, काही कोणाचं काही मर्डर करावं, तो थोडाफार विचार करेल बाबा ह्याला जर कठी असं कठोर शासन झालेलं आहे तर आपण असं केलं नाही पाहिजे. थोडा तरी तो बिचकला पाहिजे, थोडा तरी तो घाबरला पाहिजे. म्हणून आमची खास करून मागणी आहे का त्या आरोपीला कठोरात कठोर शासन, कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, कुठेतरी ह्या गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे, आमची ही अपेक्षा आहे.
आपल्यासोबत अजून देखील एक महिला कार्यकर्ते आहेत, त्या काय सांगत आहेत ते ऐकूया.
अ, मी हेच सांगेन का महिलांनी असे गुन्हे घडले वारंवार तर लाजेला घाबरू नये, या इतर कोणाबरोबर हे गुन्हे परत होऊ नये ह्याच्यासाठी मदताकडे जावं, पोलिसांकडे जावं, या महिला संघटनेकडे यावं. लाजेला आणि तुमच्या बदनामीला जर तुम्ही घाबरून राहिले तर या हरामखोरांना हमेशा असंच वाटेल का आपले गुन्हे झाकले जात आहेत, आपण वारंवार गुन्हे करत राहू म्हणून. तर तुम्ही या भीतीला न घाबरता तुम्ही तुमच्या लढ्यासाठी, इतरांच्या सु- सुरक्षेसाठी तुम्ही पुढे यावे आणि वारंवार हे गुन्हे घडू नये ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे, एवढंच मी सांगेन. आणि जो गुन्हा घडलेला आहे तर त्याला लवकरात लवकर चांगल्यात चांगली म्हणजे कडक सजा व्हावी हीच अपेक्षा धरेन आणि मुलींच्या संरक्षणासाठी त्यांनी पुढे यावं, लपून नाही बसावं, बस एवढंच.
खरोखर आहे, कारण महिला जेव्हा एखाद्या महिलेवरती अत्याचार होतो तेव्हा तिला आपल्या समाजाची, आपल्या आजूबाजूच्या परिसराची लाज वाटते आणि ती गुन्हा सहन करते. तर ह्या ताईचं म्हणणं आहे की तुम्ही गुन्हा सहन करू नका, तर तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे, पोलिसांकडे जा आणि दाद मागा. तर असे काही आरोपी आहेत ते गुन्ह्यापासून थोडे लांब राहतील. मॅडम, तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव मथुरा भोईर, मी माजी नगरसेविका आहे आणि सध्या लाल बावट्याचं काम करते. माझं असं म्हणणं आहे की वसईमध्ये हे जे सध्या जे चाललेलं आहे हे खूपच लज्जास्पद आहे. आता सध्या ज्या मुलाचं नाव घेतलं जाते विस्मय वर्तक म्हणून, त्याने जो प्रकार केलेला आहे तो एका मुलीसोबत प्रकार केलेला नाहीये. त्याने तिच्या जोडीला असताना सुद्धा, तिच्या बरोबर प्रेम प्रकरण असताना सुद्धा त्याने अजून तीन चार मुलींबरोबर हा प्रकार केलेला आहे. त्यांनाही प्रेमाच्या जाळ्यात फसवलेलं आहे. म्हणून मुलींना आणि हे कॉलेजच्या काळापासून त्यांचं चालू झालेलं होतं प्रेम प्रकरण. मी असं सांगत नाहीये की ती मुलाची पण म्हणजे मुलाची चुकीच आहे, मुलीची पण चुकी आहे, वयात नसताना ती प्रेमात पडलेली आहे. पण ह्याच्यातून कॉलेजच्या मुलींनी असं थोडंसं समजून जावं की आपल्यावर हा प्रकार घडू शकतो, त्यामुळे त्याच्यातून सावधानता बाळगावी आणि असे जर काही प्रकार घडत असतील तर आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही तुमचं नाव पुढ्यात न येऊ देता तुमच्या लाजेला कुठेही धक्का बसणार नाही असं समजून आम्ही तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाची दाद घेऊ, एवढंच मी सांगू शकते.
मॅडम, तुम्ही काय सांगाल ह्या प्रकाराबद्दल?
मुलींनी सावधानता बाळगली पाहिजे. कुठल्याही म्हणजे मुलाच्या नुसतं दिसण्यावर आणि याच्यावरती गेलं नाही पाहिजे. आणि आपल्याला भविष्यात पुढे कुठेतरी जायचं आहे आणि काहीतरी करायचं आहे हे बघितलं पाहिजे. नाहीतर नुसतंच प्रेमात पडायचं आणि मग अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचं. आई बाबा आपले पैसे खर्च करतायत आणि मुलं काहीतरी दुसरंच करतायत, तर ते तसं नाही केलं पाहिजे मुलांनी. मुलांनी आपल्या भवितव्याकडे बघितलं पाहिजे. या उद्देशाने मुलांनी आपलं आपलं कसं वागायचं ते ठरवलं पाहिजे.
आपल्या सोबत शेरू देखील आहेत, हे काय सांगतात ते आपण ऐकूया.
देशभरामध्ये अशा घटना वाढतायतच, परंतु ह्या अशा घटना वसईमध्ये सुद्धा वाढ, या घटनेला वाढ होत चालली आहे. महिलांवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा महिला खास करून घाबरून राहतात, पुढे येत नाही. आमच्या महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की जर असा काय प्रकार घडला तर पोलीस स्टेशनला जायला महिला घाबरतायत, परंतु तुम्ही पहिला महिला संघटनेकडे या, महिला संघटना तुमचं पुढे नाव येऊ देणार नाही आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करेल. मला एवढंच सांगायचंय की सामान्य नागरिकांकडून असे प्रकार घडतातच, परंतु आपल्या वसईमध्ये मागे एक लिंगपिसाट तलाठी पाहिला तुम्ही, म्हणजे अधिकारी सुद्धा असं करतायत आणि साहेब ते जामीनवर तात्काळ सुटतायत. तर ह्या लोकांसाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने जसं आता लाडक्या बहिणींसाठी योजना आणले पंधराशे रुपये, तर पंधराशे रुपये देऊन ह्या सगळे प्रकार थांबत नाहीत. तर ह्या सगळ्या प्रकाराला मोठ्या प्रमाणात वाढ होतोय. तर महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की असा कठोर कायदा करा की महिलांच्या सुरक्षिततेसाठी राहायला पाहिजे आणि महिलांनी सुद्धा त्या गोष्टीचा दुरुपयोग न करता कामा आणि महिलांना न्याय मिळाला पाहिजे. अशा आरोपींना कठोरात कठोर जर शिक्षा झाली तर कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीला भीती बसेल. तात्काळ ती लोक सुटले, त्यांना अटकपूर्व जामीन सुद्धा घेता येतो. आणि खास करून अशा आरोपींना जे कोणी वकील उभे राहत आहेत त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की त्यांना लाज वाटली पाहिजे की एखाद्या मुलीवर बलात्कार होतोय, एखाद्या मुलीसोबत काय प्रकार घडतोय आणि त्या मुलींना सोडवण्यासाठी सातत्याने रक्ताचं पाणी करतात केवळ पैशासाठी. तर असं न करता मुलींना न्याय मिळाला पाहिजे ह्याच्यासाठी त्या वकिलांनी किंवा पोलिसांनी सुद्धा विचार केला पाहिजे का त्या मुलीच्या जाग्यावर जर माझी मुलगी असली असती, माझी बायको असली असती किंवा माझी बहीण असली असती तर काय वाटलं असतं. एवढंच बोलतो आणि महिलांनी ठामपणे उभं राहायला पाहिजे एवढं इथेच बोलून इन्कलाब जिंदाबाद.
पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांना अटक देखील केली. आता जामीन झाल्यानंतर अजून तुमचं पुढचं म्हणणं काय, काय अजून काय मागणी आहे तुमची?
तर न्यायालयावर आम्हाला विश्वास आहे. जामीन ही कायद्यात एक तरतूद आहे, जामीन मिळणारच, तो जामीनवर सुटणारच. परंतु आम्ही फिर्यादीच्या बाजूने कोर्टात ठामपणे उभे राहू. आमच्या पक्षाचे राज्य सेक्रेटरी आहेत कॉम्रेड आदेश बनसोडे, एकही रुपया न घेता खास करून कोर्टामध्ये त्यांची अशी ओळख आहे की फिर्यादीच्या बाजूने ते उभे राहतात. फिर्यादीच्या बाजूने उभे राहून आणि ते चांगल्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करतायत आणि कायद्याची फुकट मार्गदर्शन करून आणि त्यांच्या बाजूने लढतायत. म्हणून आमच्या पक्षामध्ये असे प्रकरण येतात, फिर्यादीच्या बाजूने आमचे वकील उभे राहतात आणि जरी त्यांना जामीन मिळाला तरी कोर्टामध्ये आम्हाला कोर्टावर विश्वास आहे, त्यांना शिक्षा होईलच आणि शिक्षेसाठी आम्ही लढूच.
आपल्यासोबत कायदेतज्ञ आदेश बनसोडे साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. सर, ह्या प्रकाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रकार खूपच घृणास्पद आहे, कारण प्रश्न असा आहे की ज्या मुलीसोबत ही घटना घडली ती जेव्हा अल्पवयीन होती तेव्हापासून तिचं शोषण सुरू आहे आणि साधारणतः महिला एखाद्या पुरुषाकडे स्वतःचं शरीर कधी अर्पण करते, त्याला कधी त्याचा देते, जेव्हा ती त्याच्यावर विश्वास ठेवते. त्या मुलीचा त्याने विश्वासघात केलेला आहे आणि तो विश्वासघात असा केलेला आहे, त्या मुलीला ती वडील नाही आहेत आणि वडील खास करून वडिलांचं निधन झाल्यानंतर तिच्यावर त्याने अत्याचार जे काही करत होता त्याचा कळस गाठलेला आहे. तिचा गर्भपात केला, गर्भपात केल्यानंतर सुद्धा सातत्याने तिचा बलात्कार करत राहिलेला आहे. हे जे काही प्रकार आहेत ते अतिशय लाजिरवाणे आहेत आणि आणि हे सगळं करूनच्या करून कोर्टामध्ये त्याने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. अटकपूर्व जामीन हा मिळवण्यासाठी त्याने हे सांगितलं होतं की माझा त्या मुलीशी काही संबंधच नाही, म्हणजे लग्नाचं खोटं आमिष देणं, लग्न न करता संबंध ठेवणं, फसवणं हे लांब राहिलं, तो हात झटकून मोकळा झालेला आहे. तर त्यामुळे ह्या घटना ज्या आहेत, मला असं वाटतं की बाईकडे बघण्याचा जो समाजाचा दृष्टिकोन आहे तो कारणीभूत आहे. कारण आपण पाहिलं की गुन्हेगारांना पोलिसांनी एन्काउंटरमध्ये पण ठार मारलं, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा पण देण्यात आली, गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करण्यासाठी वेगवेगळे कायदे पण आले, पण हे सगळं करून सुद्धा आज बलात्कारांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. भारताला रेप कंट्री म्हणून जगभरामध्ये ओळखलं जातं. हे कधी जेव्हा दहा पैकी नऊ बलात्कार हे पोलीस स्टेशनला पोहोचतच नाहीत, फक्त एकच बलात्कार पोहोचतो, तरी सुद्धा बलात्कारांची संख्या वाढते. आणि हे का वाढते? कारण महिलेला उपभोगाची वस्तू म्हणून पाहिलं जातं. एका ठिकाणी महिलेला तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवता, देवीची उपमा देता आणि तिचा सन्मान करता आणि दुसऱ्या बाजूला तिचा उपभोग करण्याचा वापर करण्याचा वस्तू म्हणून पाहता आणि मंदिरात तिच्यावर बलात्कार करतात. हे का होतंय? कारण बलात्काऱ्यांना पाठीशी घालणारं सरकार आज सत्तेवर आहे. बलात्काऱ्यांना पाठीशी घालणारा संस्कृती मांडणाऱ्यांची सत्ता आहे. त्यामुळे हे प्रकार मोठ्या प्रमाणावर होत आहेत आणि याचा आम्ही निषेध करतो. समाजाने जागृत व्हायला पाहिजे. एकच मागणी करेन की महिलेला वाचवण्यासाठी आया बहिणींनी आपले जे भाऊ आहेत, मुलं आहेत, त्यांना शिक्षित करा. जो उद्याचा जो गुन्हेगार किंवा आरोपी निर्माण होणार आहे आपल्या घरामध्ये, त्याला महिलेकडे बघण्याचा जसा जो दृष्टिकोन आहे त्याच्यावर योग्य ते संस्कार घडवा. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, महात्मा फुलेंचा महाराष्ट्र आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे. तो प्रतिगामी होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न घरातच केले पाहिजेत, तर ह्या गोष्टीला आळा बसेल. अन्यथा बेल मिळेल, त्याला शिक्षा होईल, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होत राहतील. पण हे थांबण्यासाठी समूळ त्याच्यावर हल्ला करायला पाहिजे, त्या प्रवृत्तीवर हल्ला करायला पाहिजे असं मला वाटतं.
डॉक्टरांनी त्या मुलीचं अबॉर्शन केलेलं, त्याच्यावरती काही ऍक्शन साठी तुम्ही काय प्रयत्न केले का?
नाही नाही आम्ही मागणी केलेली की त्या मुलीचं ज्या दवाखान्यामध्ये अभार गर्भपात करण्यात आला, अबॉर्शन करण्यात आलं, त्या डॉक्टरला या गुन्ह्याचा सह आरोपी करण्यात यावं अशी आम्ही मागणी केली होती. पण गुन्हा दाखल करणं असेल, सह आरोपी करणं असेल, हे कायद्यानुसार करण्यात येतं. कायद्या कायदा असा म्हणतो, Medical Termination of Pregnancy Act जो आहे त्यानुसार हा जो गर्भपात केला जातो तो कायदा असं म्हणतो की अठरा वर्ष ज्या मुलीची पूर्ण आहेत, ज्या महिलेची पूर्ण आहेत, मग ती विवाहित असो व अविवाहित असो, तिला तिचा गर्भपात करण्यासाठी जर गर्भ वीस आठवड्यापेक्षा कमी आहे तर कोणाचीही संमतीची गरज नाही. ती मुलगी त्या ठिकाणी गेलेली आहे, तिची सही आहे, त्यामुळे डॉक्टर हा इथे दोषी नाहीये. मात्र डॉक्टरला फसवणारा जो मुलगा आहे, तो आरोपी या प्रकरणातला, त्याने डॉक्टरची फसवणूक केलेली आहे. त्याने काय सांगितलेलं आहे की गार्डियनचा जो कॉलम आहे तो ब्लँक सोडलेला आहे आणि गार्डियन म्हणून त्याने हाताने जे लिहिलेलं आहे मुलीचा फिऑन्से आहे असं लिहिलेलं आहे. जेव्हा की फिऑन्सेचा अर्थ असा होतो, त्या मुलीशी जर त्याचा साखरपुडा झाला असेल तर त्याला फिऑन्से म्हणून गणण्यात येतं ऑक्सफर्ड डिक्शनरीनुसार. सो डॉक्टरांची दिशाभूल केलेली आहे त्याने, त्या मुलीची दिशाभूल केलेली आहे. त्यामुळे जो काही गुन्हा आहे, आरोप आहे, तो त्या मुलावरच आहे. डॉक्टरांना ह्याच्यामध्ये ओढलं जाऊ शकत नाही असं कोर्टाने तेव्हा स्पष्ट केलं होतं.
तुम्ही काय बोलता सर?
जय महाराष्ट्र. लोकशाही महिला संगठना और आदेश बंसोड़े सर को बहुत बहुत धन्यवाद है कि ये मुहिम में उन्होंने हमें बुलाया और ये समाज के लिए और हम सब के लिए बहुत शर्म की बात है कि आज यहाँ पे महिलाओं को जमा होके ये बात करना पड़ रहा है कि हमारी लड़कियों को सुरक्षा दो, हमारी लड़कियों के साथ गलत तरीके से उन्हें फंसाया जा रहा है, ड्रग्स वगैरह भी दिया जाता है।
और अलग अलग तरीके से उनको रेगुलर बेस में फंसाया जा रहा है। और कुछ पुलिस वाले हैं जो बहुत अच्छे तरीके से काम करते हैं, एफ I R लेते हैं, उनको धन्यवाद है। पुलिस वाले हैं जो प्रॉपर काम नहीं करते, जिसके वजह से ये समस्या बढ़ती जा रही है और केस को वो हल्का करते हैं, जिसके वजह से इनको बार बार बेल मिलता है। और खास करके लड़कियों और महिलाओं के लिए से निवेदन है कि ऐसी कोई भी घटना होती है तो जब शुरुआत में होती है तो हमारी महिला संगठना है, उनसे संपर्क करिए और उनको हम पुलिस के माध्यम से बाबा साहब आम्बेडकर का जो कानून है उसके हिसाब से उनको शिक्षा देंगे। और अगर उनको नहीं समझ में आएगा तो शिवाजी का भी कानून है, उस तरीके से भी उनको शिक्षा देने का प्रयास करेंगे। दूसरी बात, हमारी लड़कियां जो भी है, हमारी महिलाएं जो है, उनको भी सशक्त बनाने के लिए हमारी टीम है जो कि उनको सुरक्षा और सेल्फ डिफेंस की ट्रेनिंग दे रही है। तो इस तरीके से हमारी लड़कियों को भी मजबूत बनाना है ताकि जरूरत पड़ने पे वो खुद पहले सबक सिखाएं और उसके बाद हमें उनके साथ में खड़ा रहना चाहिए। धन्यवाद।
तर आपण ऐकलं, येथे ऍडव्होकेट असू द्या की संघटनेचे पदाधिकारी असू द्या, सर्वांचं म्हणणं आहे की महिलांनी कोणत्याही प्रकारचा आपल्यावर होणारा अत्याचार सहन करून गपचूप बसू नका. तुम्हाला जर का कोणी अत्याचार केले किंवा कोणी तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला जा. पोलीस स्टेशनला जायला तुम्हाला जर का थोडीशी आपल्याला भीती वाटत असेल तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला संपूर्णतः सहकार्य करू. परंतु कोणत्याही पुरुषांकडून किंवा कोणत्याही त्रस्त व्यक्तीकडून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल, तुमच्यावर अत्याचार होत असेल तर तुम्ही सहन करू नका. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे सह मोजेस डिसुजा, नमस्कार.